तिरंगा रॅलीचा एका शिंदे साहेबांनी सांगितले की तिरंगी तिरंगी रॅली काढा देशाला हा संदेश देण्यासाठी की पलंगा जो पलंगा मध्ये हत्या झाली आहे त्या आतंकवादी लोकांना सजा झाली पाहिजे असे आमची शिवसेना तर्फे मागणी आहे की आतंकवादींनी जो आमच्यावर वार केले आमच्या लोकांना जो मारलेला आहे त्याचा बदला सिंदूर ऑपरेशनने सिंदूर हे दाखवून दिलाय शिंदे साहेबांनी आमच्या मोदी साहेबांनी दाखवून दिलंय ऑपरेशन भारत माता की जाऊन जो धमाका केला आहे हे पाकिस्तानला दाखवून दिलाय की आम्ही भारतवासी काय म्हणून असं पाकिस्तान तू अवकाद मध्ये राहा तुझं आज पाणी बंद केलंय तुझी श्वास बंद करून टाकू आम्ही जय शिवराय आज इथे आम्ही सगळे शिवसैनिक जमा झालेलो आहे वरिष्ठांनी आम्हाला जे आदेश दिलेले आमचे जिल्हाध्यक्ष मॅडम नंदाते निकम जिल्हाध्यक्ष आमचे समाधान सर त्यांनी जे आम्हाला आदेश दिलेले होते आज आम्ही इथं पैलगावात हत्या तिथे आतंकवाद्यांनी जे काही हत्या केलेली आहे त्यांच्यासाठी आम्ही न्याय मिळावा म्हणून इथं उभे आहे आणि जे ऑपरेशन सिंधू सक्सेसफुल झालेलं आहे त्यांचं आम्ही खूप अभिनंदन करतो धन्यवाद भारत माता की जय आमचे पक्षाचे सर्व शिंदेसाहेबांचे शिंदेसाहेबांच्या हो, आदेशानं आज जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका निहार कारण जे आमच्या जे पाकिस्तानी जो भ्याळ ज्या आत्रिक लोकांनी जो भ्या भारतावर जो भ्याळ हल्ला केलेला होता त्याच्या निसर्गात आज शिवसेने पदारतर्फे पूर्ण जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक ता तालुका निहार आम्ही रॅली काढलेली आहे व आम्ही भुसाळची पण रॅली काढलेली आहे व खूप मोठी भुसाळची रॅली काढलेली आहे व त्यानिमित्त जो आपल्या भारतीय जवानांनी जो पाकिस्तानला जे त्यांची अवकात दाखवून दिली तर पाकिस्तानाला मी एकच सांगू शकतो तुम्ही तुमच्या अवकामध्ये राहा आज तुम आज तुमचं पाणी पण झालं उद्या तू सगळं बंद करून टाकू आणि तुम्ही भारताच्या नांदी लागू नका जय हिंद जय महाराष्ट्र